ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. NDTV मराठीनं अक्षय शिंदे याचं एन्काऊंटर झाल्यानंतर या घटनेचं इन्व्हेस्टिगेशन केलं. ही घटना नेमकी कशी घडली, कुठे घडली, ज्या वेळेस घटना घडली त्यावेळेसचा घटनाक्रम काय होता, पाहूयात या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा NDTV मराठीचा हा एक्सक्लुझिव्ह ग्राउंड रिपोर्ट.
अक्षय शिंदेची चौकशी करण्यासाठी न्यायालयाच्या परवानगीने ठाणे गुन्हे शाखेने अक्षय शिंदेला तळोजा जेलमधून बरोबर 5:30 वाजता ताब्यात घेतलं आणि 5:30 वाजता ताब्यात घेतल्यानंतर अक्षयला याच मुंब्रा बायपासवरून ठाण्याकडे आणत होते. हाच रस्ता जो आहे जो शीळ फाट्यावरून किंवा तळोजाकडून ठाण्याकडे जाणारा हा रस्ता आणि यालाच मुंब्रा बायपास म्हणतात. बरोबर 6 वाजता, 6 ते 6:15 दरम्यान अक्षयला घेऊन येणारी पोलीस व्हॅन याच मार्गाने ठाण्याच्या दिशेने जात असताना अक्षय शिंदेने शेजारी बसलेल्या निलेश मोरे यांच्या कमरेला असलेली रिव्हॉल्वर काढली आणि त्यांनी त्यांच्या दिशेने, पोलिसांच्या दिशेने त्यांनी त्याच्यातल्या 3 राऊंड फायर केला. त्यामधल्या 2 राऊंड ज्या होत्या त्या मिस फायर झाल्या, त्या इतरत्र गेल्या. मात्र तिसरी राऊंड जी होती ती मात्र निलेश मोरे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्या मांडीला लागली, डाव्या मांडीला ती गोळी लागली आणि त्यामध्ये ते जखमी झाले. त्याचवेळी इतर पोलीस अधिकारी जे होते त्यांनी स्वसंरक्षणासाठी अक्षय शिंदेवरती एक गोळी झाडली, ती बरोबर त्याच्या डोक्यात लागल्याचं म्हणतायत आणि या घटनेमध्येच अक्षय शिंदे हा पूर्णपणे जखमी झाला आणि या तिघांनाही इतर जे 2 आणखीन काही पोलीस कर्मचारी होते त्यांना सगळ्यांना घेऊन पोलीस हे कळवा हॉस्पिटलमध्ये गेले. परंतु हा संपूर्ण प्रकार जो घडला तो याच मुंब्रा बायपासवरून, आपण इथून जर पुढे परिसर जर पाहिला गेला तर मुंब्रा देवीचा जो डोंगर आहे तो याच रस्त्याने पुढे लागतो. तिकडे मात्र वस्ती फारशी नाही आहे. हा सगळा परिसर आहे, या दोन्ही बाजूला वस्ती आहेत, इमारती आहेत, मात्र पुढच्या बाजूला संपूर्ण डोंगराळ भाग आहे आणि त्यामुळे तिथे निर्मनुष्य भाग आहे. त्या भागातूनच हा रस्ता जातो ठाण्याच्या दिशेने आणि बरोबर 5:30 वाजता निघालेली व्हॅन ती 6 ते 6:15 दरम्यान याच मुंब्रा बायपासवरती आले आणि त्याच वेळी ही घटना घडली असं पोलिसांनी आपल्या प्रेस नोटमध्ये म्हटलेलं आहे.
Camera Pramil जाधवसह विनय म्हात्रे, NDTV Marathi, Thane.